नमस्कार मंडळी, विवेक आमडसकर क्रिएशन चॅनलच्या या नवीन भागात आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ambyacha raita, कोकणातला एक पारंपरिक पदार्थ. चला तर मग बघूया कसं बनवतात ambyacha raita. तर raita बनवण्यासाठी आपण इथे घेतले आहेत आंबे, आठ आंबे आहेत. खरं तर raita बनवायला रायवळी आंबे हवेत. एका टोपामध्ये एक दहा ते पंधरा मिनटं हे आंबे आपण उकडून घेऊ. दहा ते पंधरा मिनटानंतर थोडा वेळ थंड करायला हे आंबे ठेवू आपण. आता हे थोडे थंड झाल्यानंतर या आंब्याचा जो देठ आहे तो काढून असा दोन भागात आंबा हे करायचा आणि त्यातून आंब्याची कोय किंवा ज्याला बाट म्हणतात किंवा पारंबी म्हणतात ती त्यातून बाहेर काढायची आणि त्याच्यासोबत जो गर आहे तो पण थोडा हाताने प्रेस करून बाहेर काढायचा. आणि ह्या साला फेकायच्या नाही, साला ठेवून द्यायच्या, त्याचा वापर नंतर होणार आहे. आता ही जी सालं उरलेली आहेत ते एका चमच्याच्या साहाय्याने त्याला चिकटलेला जो गर आहे, आंब्याचा चिकटलेला जो गर आहे तो आपण काढून घेऊ. असं हे चमच्याच्या साहाय्याने सालीला लागलेला आंब्याचा गर आपण सर्व काढून घेऊ, सर्व सालींचा, आणि त्यानंतर या साली फेकून द्यायच्या.
तर आता आपण पाहणार आहोत इतर साहित्य जी raita बनवण्यासाठी लागणार आहेत. त्यात आहे मोहरी, कढीपत्ता, हिंग, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, मालवणी मसाला, हळद आणि मीठ आणि थोडंसं गूळ. आता हे जे आपण सोलून घेतलेले आंबे आहेत त्यात आपण टाकणार आहोत मालवणी मसाला, हळद, त्याच्यानंतर मीठ आणि त्यावर मग जे गूळ घेतलेलं आहे ते गूळ आपण त्यात थोडं ॲड करून ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे. सगळं ते एकजीव व्हायला हवं, तर त्याची चव चांगली लागेल. हे बघा, हे अशा प्रकारे सगळं एकजीव व्हायला पाहिजे, तो गर आणि मसाला, हळद, मीठ सगळं. आता हे सर्व करून झाल्यानंतर एका टोपामध्ये तेल घेऊन आता हे गरम झालेल्या तेलामध्ये आपण लसूण, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता टाकून त्याची फोडणी तयार करायची आहे. आता लसूण व्यवस्थित परतून घेतली की त्यात आपण आंब्याचं मिक्स तर ते आपण सर्व त्यात ओतायचं आहे.
गॅस बारीक करू काय?
आता हे थोडं ढवळून प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही फोडणी पूर्ण आंब्यांना आणि त्या गराला लागेल.
आता यात आपण थोडं पाणी ॲड करून दहा ते पंधरा मिनटं आपण शिजत ठेवू की आपलं raita तयार. तर मंडळी, हे raita तयार झालेलं आहे. तर आता एका डिशमध्ये आपण हे सर्व करून घेऊ. तुम्हाला ही रायत्याची recipe कशी वाटली हे कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.